आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे. आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क 9850139023. ग्रामविकास विभाग आणि शासनाच्या विविध विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ थेट ग्रामीण जनतेपर्यंत पोहोचावा यासाठी राज्य शासनानं मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हाती घेतलंय. या अभियानाचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील नागरिकांचं जीवनमान उंचावणं, ग्रामपंचायतीमध्ये लोकसहभाग वाढवणं, आरोग्य, शिक्षण, उपजीविका आणि सामाजिक न्याय या क्षेत्रात पंचायतराज संस्थांचा सहभाग वृद्धिंगत करणं, तसंच संत परंपरेच्या शिकवणुकीतून प्रेरणा घेऊन सर्वसमावेशक ग्रामविकास आहे. या कार्यशाळेस रायगड जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जालिंदर पाठारे प्रमुख उपस्थित होते. तसंच कर्जत पंचायत समिती गटविकास अधिकारी सुशांत पाटील, पंचायत समितीचे पशुवैद्यकीय अधिकारी नितीन भोसले, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी उज्ज्वला भोसले, शिवसेना नेते प्रसाद थोरवे, विविध विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या कार्यशाळेत ग्रामीण भागात राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या योजनांचा लाभ पोहोचावा यासाठी पंचायत राज संस्थांची भूमिका अधिक प्रभावी कशी होऊ शकते यावर सविस्तर चर्चा झाली. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून नागरिकांना सुलभ सेवांचा पुरवठा कसा करावा, ग्रामीण भागात लोकसहभागातून विकासाची गती कशी वाढवावी, शासनाच्या विविध योजनांची जलद आणि पारदर्शक अंमलबजावणी कशी व्हावी या मुद्द्यांवर मार्गदर्शन करण्यात आलं. या बैठकीदरम्यान ग्रामविकासासाठी लोकसहभाग आवश्यक हा संदेश देण्यात आला. ग्रामपंचायतींनी केवळ शासकीय संस्था न राहता लोकांच्या सहकार्यानं गतिमान लोकशाहीचा एक प्रभावी पाया म्हणून काम करावं यावर भर देण्यात आला.
योजना आपल्या सर्वांच्यासाठी या ठिकाणी राबवली जात आहे. मगाशी सरांनी सांगितलं की 2004 साली आर. आर. पाटील साहेब त्या ठिकाणी असताना सुरू असलेली योजना स्वच्छता अभियानाची आणि आता ती पुढे पुढे सुरू होत असताना माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून हे समृद्ध पंचायत राज योजना. मॅडमनी मगाशी उल्लेख केला की शासकीय यंत्रणेमधली ही सर्वात शेवटची पायरी, पण मॅडम, आपण बघितलं तर ही खरी तर पहिली पायरी आहे या सर्व यंत्रणेमधली.
30 ठिकाणी आपल्या प्रशासक त्या ठिकाणी आहेत आणि 25 ठिकाणी सरपंच आहेत. ही योजना राबवत असताना ग्रामसहभाग पण आपल्याला फार महत्त्वाचा आहे. उपाधिकारी, कार्यकारी अधिकारी साहेब यांनी सर्व योजनांची माहिती आपल्याला त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि ह्या ज्या काही गोष्टी आहेत या आपल्याला येत्या डिसेंबरपर्यंत पूर्ण करायच्याच आहेत. परंतु प्रामुख्याने ज्या ठिकाणी सरपंच नाही आहेत, त्या ठिकाणी प्रशासक आहेत, त्यांनी प्रामुख्याने जबाबदारी या ठिकाणी पार पाडली पाहिजे की छोट्या छोट्या ज्या काय ग्रामपंचायतीच्या लेवलच्या ज्या काही समस्या आहेत, त्या प्रामुख्याने माझं गाव माझी ग्रामपंचायत म्हणून सर्व ग्रामसेवकांनी त्या ठिकाणी पार पाडली पाहिजे. कारण फार मोठ्या ग्रामपंचायती आपल्या ठिकाणी आहेत, ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या 4 ते 5 हजाराच्या पुढे गेलेली आहे. ती ग्रामपंचायत आता विभाजणी करण्याची वेळ आहे. ते आम्हाला कुठेतरी तुम्हाला सांगावं लागतं आणि मग त्याचा प्रस्ताव तुमच्यामार्फत पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदला पाठवला जातो. परंतु आपण जर प्रामुख्याने हे प्रस्ताव ती ग्रामपंचायत विलगीकरण केली पाहिजे, हे आपण स्वतःने प्रामुख्याने त्याचा फॉलोअप घेऊन जर केले, ग्रामपंचायत असेल, मोगरज ग्रामपंचायत असेल, वारे ग्रामपंचायत असेल, त्या प्रामुख्याने मोठ्या ग्रामपंचायती आपल्या तालुक्यामध्ये आहेत, ज्या ग्रामपंचायतींना 18-18 वाड्या, 3-3 4-4 गावं अशी मोठं क्षेत्रफळ असलेलं आपलं हे त्या ग्रामपंचायती आहे. काही ग्रामपंचायतीचा प्रस्ताव आपण मागून त्या ठिकाणी पुढे पाठवलेला आहे. परंतु प्रामुख्याने आपण ग्रामसेवक म्हणून, आपण सरपंच म्हणून हे प्रस्ताव त्या ठिकाणी पुढे आणले तर फार या ठिकाणी महत्त्वाचं होईल. ग्रामस्तरावरती ज्या काही सहकार्य म्हणजे आता सर मगाशी सरांना प्रश्न विचारला, त्याच्यामध्ये CCTVचा एक उल्लेख केला होता. ज्या ग्रामपंचायती सक्षम नाही आहेत, ज्या ज्यांना कर उत्पन्न होत नाहीये किंवा त्यांचा जमा खर्चामध्येच विषय जातोय, त्या ग्रामपंचायतींनी काय करायचं? तर तो ग्रामसहभागामधून आपण त्या गोष्टी करू शकतो. आपल्या गावात जे काही पदाधिकारी असतील त्यांच्या मार्फत आपण हा विषय राबवायचा आहे. काही ठिकाणी सहकार्य आपल्याला ज्या ठिकाणी लागेल ते आमदार साहेबांच्या माध्यमातून सुद्धा आपण करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. आज त्या ठिकाणी आमदार साहेबांच्या
जातील हे तुम्हाला वारंवार मी हप्त्या हप्त्याने सांगत राहणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे अभियान आहे हे 17 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत या अभियानाचा कालावधी आहे. या अभियानाचा जो कालावधी आहे, या कालावधी आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्या काय काय करायच्या ते मी सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की 17 तारखेला, मागे बोलू नका कोणी, 17 तारखेला आपल्या गावात, तालुक्यात, संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण भाषा ग्रामसभा होणार एकाच दिवशी. एकाच दिवशी. काल ग्रामसभा ग्रुपवर आपण एक मेसेज टाकला, पत्र टाकलं माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचं की आपल्याला 17 तारखेला ग्रामसभा घ्यायच्या आहेत. ह्या ग्रामसभा घेताना, विशेष ग्रामसभा असतील, त्या ग्रामसभा घेताना आपल्या ग्रामसभा तहकूब होणार नाही याची प्रकर्षाने आपल्याला काळजी घ्यायची. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला ही ग्रामसभा घेणं गरजेचं आहे. ग्रामस्थांपर्यंत हे अभियान काय आहे हे आपल्याला पोहोचवणं गरजेचं आहे. या 17 तारखेच्या आत तुम्हाला अजेंडा काढावा लागेल. अजेंडा काढल्यानंतर सर्वांना अवगत करावं लागेल. त्यातल्या आपल्या बचत गटाच्या महिला वगैरे सर्वांना तुम्हाला समावेश करून घ्यावा लागेल. हे करत असताना 17 तारखेला तुम्हाला ज्या महत्त्वाच्या गोष्टी लोकांच्या कानावर टाकायच्या आहेत त्या अशा असतील की आपण ग्रामपंचायतीचे जर रुटीन काम करतो, ज्या विकासाच्या योजना आहेत, जे आपण वर्ष डिसेंबरपर्यंत हे अभियान तर पूर्ण राबवायचं आहे, परंतु डे टू डे तुम्ही ज्या ज्या ॲक्टिव्हिटी, ज्या ज्या तुम्ही क्रिया करणार आहात, त्या सर्वांची नोंद आपल्याला स्वतंत्र रेकॉर्ड दप्तर ठेवावं लागेल. 15 लाखाचं, दुसरं बक्षीस 12 लाखाचं, तिसरं बक्षीस 8 लाखाचं आहे. जिल्हा स्तरावरचे बक्षीस आहेत बऱ्यापैकी, विभाग स्तरावरचे कोटीने जात आहेत, राज्य स्तरावर तर बघायलाच नको. इतकं म्हणजे व्यवस्थित आहे याच्यात. फक्त एक तुम्ही किती मनापासून काम करतात याच्यावर बरंचसं अवलंबून आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, पंचायत समितीला सुद्धा बक्षीस मिळेल. कसं मिळेल? याच्यात सर्व पंचायतींनी सहभाग घेतल्यानंतर जास्तीत जास्त मार्क जर समजा आपल्याला मिळाले ॲव्हरेजपेक्षा, आता राज्य शासनाने ॲव्हरेज साधारणतः 75% काढलेला आहे. 100पैकी 75 गुण जर समजा तुमच्या संपूर्ण तालुक्यातल्या पंचायती मिळून झाला आणि ॲव्हरेज झाला तर तालुक्याचा कुठेतरी नंबर लागेल, लक्षात घ्या. म्हणून तुमचा सर्वांचा सहभाग याच्यात महत्त्वाचा आहे. आम्ही तुम्हाला या अभियान काळात पालक अधिकारी नेमलेले आहेत. पालक अधिकारी तुम्हाला वेळोवेळी मदत करतील, मार्गदर्शन तर करतीलच. शिवाय यांचं डे टू डे आढावा घेतला जाईल. आपली रेग्युलर कामं करत असताना ह्या कामात सर्वात महत्त्वाचे नाविन्यपूर्ण एकच राहील की रेकॉर्ड अप टू डेट ठेवणे. स्लाईड शो किंवा तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून याला जितकी जास्तीत जास्त प्रसिद्धी दिली गेली रोजच्या रोज. आणि यूट्यूब चॅनलच्या बाबतीत असं आहे तुम्हाला की तुम्हाला जितके जास्तीत जास्त व्ह्यूज मिळतील त्या व्ह्यूजच्या आधारे राज्य शासनाने सुद्धा याला पुरस्कार जाहीर केलेला आहे. राज्य शासनाने याला सुद्धा पुरस्कार जाहीर केलेला आहे. म्हणून पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की तुम्ही सुद्धा यात इतके हिरिरीने भाग घ्यायचा की हे अभियान एकदम आपण सर्वांनी पेटून उठलं पाहिजे, अशा पद्धतीने हे राबवलं गेलं पाहिजे.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत, रायगड.